हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सकाळचे 10 वाजलेले आहेत. आजचा वार मंगळवार आहे, तारीख आहे 7 मे आणि आज आम्हाला ओट टाकण्यासाठी जायचं होतं, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. तर हे म्हणत होते की इतक्या लवकर, म्हणजे आता गेलो आपण तर खूप गर्दी असते यावेळेस, कारण शेताकडे जायचे असतात गावाकडे सगळेजण, त्यामुळे सकाळी लवकर येतात ते. मग आपण गेलो तर भरपूर वेळ तिथे थांबावं लागतं, म्हणून आपण इव्हनिंगच्या वेळेस जाऊ. बाबा पण येत आहेत ताईकडनं, तर ते येता येता इव्हनिंगची वेळ होणारच आहे. तर म्हटलं सगळी घरची कामं आवरावी. तर इकडं जी ही मॉर्निंगची कामं होती ती लवकर आवरली, कारण कुठंतरी जायचं असलं की आपल्या डोक्यात एकच येड असतं की आल्यानंतर कुठली कामं करावीशी वाटत नाहीत, म्हणून आपण जाण्या अगोदर जितकं होईल तितकं, किती का धावपळ होईना आपली, त्याचा विचार नसतो, फक्त कामं करायची एकच असतं आपल्याला. तशा पद्धतीने झालं सकाळपासनं. मॉर्निंगची कामं आवरली, आंघोळ वगैरे झाली, मग लगेच मी स्वयंपाक बनवून घेतलेला आहे आणि देवपूजा झाली, म्हणजे भाजी, भात, वरण हे सगळं बनवलं. आज नाश्त्यामध्ये जी रात्रीचा भात होता तोच गरम करून मी सगळ्यांना दिलेला आहे आणि परत भाजी बनवली मी दुधीची. आज वरण नाही बनलेलं आणि आता मी भाकरी बनवत आहे. कणिक मळून ठेवलेली चपाती नंतर बनवणार आहे, अगोदर मी भाकरी बनवून घेते. देवपूजा पण झालेली आहे. तर बघू शकता, एकदम मस्त अशा ज्वारीच्या भाकरी फुलून तयार आहेत. म्हणजे यामध्ये जास्ती काही तामझाम नसतं, फक्त आपल्याला पीठ जे आहे ना व्यवस्थित मळलं पाहिजे, म्हणजे भाकर छान अशी मऊसूत आणि व्यवस्थित फुलली जाते अशा प्रकारे. तर पीठ व्यवस्थित मळून घेतलं आणि थोडंसं कोरडं पीठ टाकून आपल्याला जितकी पाहिजे तितकी पातळ भाकर थापून घ्यायची आहे. तव्यावरती टाकायची आहे, पाणी फिरवून घ्यायचं, पलटून घ्यायचं, आलट पलट करत आपल्याला भाकर शेकून घ्यायची आहे. तर फक्त चारच भाकरी मी बनवल्या यांच्यासाठी, म्हणजे जास्त भाकरी बनवल्या खपत नाही, मुलांच्या मनात आल्यासारखं आहे. वैष्णवी तर भाकर खात नाही, दिनेश कधीतरी खात असतो, चपाती मात्र आवडीने सगळेजण जेवण करतात मुलं. तर इकडे मी कणिक थोडीशी जास्तच मळलेली आहे. तर आता मी पटकन चपात्या बनवून घेते. भाकरीचं काम झालेलं आहे. परत दूध मी आणखीन एक वेळा गरम केलं आणि जे लोखंडी तवा आहे भाकरी बनवलेला तो जास्त वेळ गरम असतो, त्यामुळे त्या तव्यावरती मी दुधाचं पातेलं ठेवलेलं आहे, म्हणजे दूध आणखीन गरमच होत राहील, कारण गरमीचे दिवस आहेत, त्यामुळे दूध ना खूप लवकर खराब होतं. दिवसातनं 3-4 वेळा गरम केलो आपण तर ते व्यवस्थित राहतं, साय पण छान येते आणि चहाचा टेस्ट पण खूप छान येतो. दूध जितकं छान तापलं तितकं टेस्ट येतो. तर इकडं चपाती मी कशा पद्धतीने बनवते, तर इकडं थोडंसं कणिक घेतलं मी आणि छान लाटून घेतलं आणि आतमधून पूर्णपणे तेल लावलेलं आहे. थोडंसं कोरडं पीठ शिंपडलं, दुमडून घेतलं, परत तेल लावलं, आणखीन पीठ शिंपडलं आणि दुमडून घेतलं. अशा प्रकारे 3 पदरी मी चपाती बनवते. खूप छान फुलली जाते आणि गार झाल्यानंतरही त्याचे पुरदे पुरदे असे निघतात. आणि इकडं वैष्णवी आणि दिनेशची धिंगामस्ती चालू आहे. दोघांचं जेवण झाल्यापासनं फक्त शेरूसोबत खेळणं, त्याची लपनाचिपणी, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, जसं शेरू आतमध्ये आला की लपनाचिपणी खेळायचं काम करतो, लपून बसतो, शोधतो, चालू असतं त्यांचं. तर इकडे चपाती जी आहे ना मी छान लाटून घेतलेली आहे. पॅनवरती थोडंसं तेल टाकलं, चपाती टाकून अलट पलट करत आपल्याला छान सेकून घ्यायची आहे. आणि यांना 2-3 वेळा फोन लावला, म्हणत होते आता इतक्या लवकर नाही आहे, म्हणजे जेवण करायसुद्धा आलेले नाहीत आणखीन. तोपर्यंत मी पूर्ण स्वयंपाक करते, कारण आजकाल यांचा वेट करायचा मी बंदच केलेला आहे. वेट करून सगळं व्यर्थ जातं, माझी कामही व्यवस्थित होत नाहीत आणि तोपर्यंत हे पण येत नाहीत. जेव्हा त्यांची कामं आवरतात तेव्हाच ते येणार. मग आपलं काय वेट करण्यामध्ये काही मतलब नाही त्यांची वाट बघून. जे कामं आहे, जे हे आहे सगळं मी आवरून घेत असते, कारण आपलं जे आहे ना कुणाचं तरी आता आपण वेट करतो किंवा ते लवकर येतील म्हणून आपण सगळी कामं ठेवून बसलो ना, ते अजिबात येत नाही ते व्यक्ती. तसंच होत होतं मला. पण जेव्हा मी कामं आवरत होते त्यावेळेस स्वतःहून आले, जेवण वगैरे केलं, परत गेलेले आहेत. म्हणत होते बाबा आल्यानंतरच आपण सगळेजण जाऊया वोट द्यायला, तोपर्यंत तू घरातली जी कामं आहेत ते आवरून घे, आल्यानंतर करावीशी वाटत नाहीत. तर मी स्वयंपाक बनवला आणि पटकन कपडे पण धुवून घेतले उन्हा अगोदर, म्हणजे बाहेर दगडावरती ऊन येतं त्यामुळे कपड्याची थोडीशी घाई गडबड मी कपडे वगैरे धुवून झाले, भांडे घासून घेतलेले आहेत, किचन काउंट स्वच्छ करून घेतलं. आणि इकडं शेरूचं चालू आहे धिंगामस्ती चालू आहे. या सगळेजण त्याच्यासोबत खेळतात, म्हणजे यांचाही वेळ जातो, बोर कुणालाच होत नाही. सगळेजण आपापल्या ह्याच्यामध्ये असतात मस्तीमध्ये. शेरू आपल्याच नादात असतो, दिनेश आपल्याच नादात असतो, वैष्णवी आपल्याच नादात असते आणि खेळ चालू असते यांचं. तर इकडे धिंगामस्ती चालू आहे. आंबे पण आणलेले होते, म्हणजे आमरस चपाती मी बनवलेली होती 2 दिवसा अगोदर, त्यामुळे दिनेशची तब्येत बिघडली. आता ते खाल्ल्यामुळे झालं कशामुळे झालं मेन कारण मला काही माहिती नाही, पण खाल्लं आणि संध्याकाळी त्याला संडास उलट्या चालू झालेल्या होत्या, म्हणून मी नंतर रस नाही बनवलेला आहे. आंबे जे आणलेले ते असंच धुवून मी सगळ्यांना खायला दिलेलं आहे, पण दिनेशला नाही दिलं. दिनेशची तब्येत आज थोडीशी ठीक वाटत आहे. आणि मी तुम्हाला जसं अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं होतं, दिनेशला मी कटिंग करायला पाठवलेलं होतं, फक्त कारणं सांगत असतो, कटिंग नाही केली तसंच आलेलं आहे. बघू शकता केस एकदम बोकडासारखे झालेले आहेत त्याचे. तेच म्हणलं आणखीन आंघोळ केलेला नाही आहे, म्हणत आहे मग मी कटिंग करून येतो मग आंघोळ करतो. आणि इथं निवांतपणे शेरूसोबत खेळत बसलेला आहे. बॉल 2 बॉल आहेत, एक बॉल थोडासा असा आहे ना नरम, जे तोंडात धरता यावं त्याला, आणखीन एक ते टेनिस बॉल काहीतरी म्हणतात ते आहे. तर ते शेरू अजिबात खेळत नाही, हे बॉल खेळत असतो. ते घेणं आणणं यांना आणून देणं हे सगळी कामं शेरू करत असतो. म्हणजे आपलं जे बोलणं आहे ना त्याला समजत आहे. दररोज शेरू शेरू म्हणलं ना पटकन येतं आपल्याजवळ, परत काहीतरी आणायला सांगितलं ते पण आणतं. तर शेरूचे ना थोडेसे वेगळेच नखरे चालू असतात. तर असं आता किचनमध्ये थोडेफार भांडे झालेले होते ते मी घासून घेत आहे. म्हणजे अगोदर मी कपडे धुले आणि पटकन किचन पण मी आवरून घेतलेले आहे. सगळा पसारा जिथल्या तिथे ठेवला आणि भांडे घासून घेत आहे. बघू शकता रॅकमध्ये जितके ताटले आहेत सगळ्या घासाय पडलेले आहेत, म्हणजे अगोदर एकसुद्धा भांडं राहत नाही. पण जसं मी स्वयंपाक करायला सुरुवात केली मला कळतच नाही कशा पद्धतीने मी भांडे घेते. म्हणजे रॅक जवळच आहे, हात घालायचं घ्यायचं तेच धुवून घ्यायचं नाही, त्यामुळे काय होतं खूप सारे भांडे होत आहेत. आणि घासते वेळेस ना कळतं मला इतके भांडे मी कशानं भरवले <laughs> म्हणजे घासते वेळेस ना ते टोपलं टप्प भरतं बसत नाही, त्यामध्ये इतके भांडे होतात. तर वैष्णवीचं काय चाललेलं आहे, तर वैष्णवी गुणगुण गुणगुण चालू असते. तिचे खूप सारे प्रश्न असतात, ती विचारत असते असं मावशी तसं मावशी.
दिवसभर गुणगुण चालू असते आणि खूप गोड गोड बोलत असते वैष्णवी. जसं एक मुलीची कमी मला जाणवते ना, ती वैष्णवी जाणवू देत नाही. जिथं मी जाईन तिथं माझ्या मागं मागे येते. मी किचनमध्ये जर काम करत असले तर किचनमध्ये येऊन थांबणार, असं मावशी तसं मावशी सांगत राहणार. परत मी बाहेर गेले तर बाहेर येणार, कपडे धुवायला गेले तर तिथं येऊन थांबणार. अशी <laughs> वैष्णवी आहे. खूप छान वाटत आहे. आता ती गेल्यानंतर मला किती हे वाटणार आहे ते आता मलाच माहिती आहे. म्हणजे जसं दीपक गेल्यानंतर एकटं एकटं वाटत होतं. आणि एक ताईंची कमेंट पण आली, आता मुलाला नोकरी लागलेली आहे ताई तुझ्या, तू हिमतीनं राहा, तू असं का म्हणत आहेस? तर तुमचं बरोबर आहे, पण एक मन राहतं आपलं, मानत नाही. जेव्हा आपलं मूल दूर जातं ना त्यावेळी खूप आठवण येते, डोळ्यातनं स्वतःहून अश्रू येतात, आपल्याला ये म्हणायची गरज नाही, तसं होत होतं मला. तरी पण तुम्ही म्हणत होता तुमचं पण योग्यच आहे, मुलाला नोकरी लागली, खूपच आनंदाची बातमी आहे ही. पण एक आईच्या जीवाला वाटतं ना की आपलं मूल आपल्या डोळ्याआड जात आहे, त्यामुळे थोडंसं टेन्शन येतं, डोळ्यातनं आपोआप धारा येतात. तर असं भांडे सगळे घासून झालेले आहेत आणि मी खाली ठेवलेले आहेत. आता यावेळीमध्ये आता रॅकला वगैरे लावणार नाही, पूर्ण पाणी निचरा झालं की हे काम मी वैष्णवीला देत असते, भांडे रॅकला लावायचे ती निवांतपणे करत असते. म्हणजे छान नाद आहे तिला हे कामं करण्याचा. मला मात्र भांडी क्लीन करते कितीही असो, पण रॅकला लावायचा मात्र कंटाळा येतो. तर भांडे वगैरे घासून घेतलं आणि किचन काउंट स्वच्छ केलं. आणखीन इकडं किचनवरती पसारा आहे, दोघंजण काय करत आहे तर यांना लिंबू पाणी प्यायचं होतं. दिनेश म्हणत होता मग मी रसना प्यायचा आहे, पण आता अशा कडक उन्हामध्ये रसना आणायला जाणार कोण, तेच म्हणत आहे दिनेशला की लिंब आहेत, खूप सारे लिंब कल्पनानं आणून दिलेले होते आणि ठेवल्या ठेवल्या ते काय झालं थोडीशी वाळल्यासारखेही झालेले आहेत, पण रस आतमध्ये भरपूर आहे, फक्त वरच्या साईडला वाळल्यासारखं झालेले आहेत. कारण का ते पण होत नव्हतं, जर आपण कवरमध्ये पॅकबंद ठेवला असतो किंवा डब्यामध्ये ठेवला असतो. मी काय केलं, जे टमॅटो वगैरे भाज्या ठेवायची जाळी आहे ना त्या जाळीमध्ये ठेवलं, त्यामुळे ते थोडेसे वाळल्यासारखे झालेले आहेत, व्यवस्थित कट करता येत नव्हतं यांना. तर इकडे मी लिंब जे आहेत ना ते कट करून देत आहे आणि दिनेश आहे ना ते रस गाळण्याची गाळणी आहे त्यामधनं ते ठेवून ठेवून गाळून घेत आहे. म्हणजे अगोदर लिंबूचा रसच काढून घेतला आणि साखर पण इथं पिठी साखर आहे, तर बघू शकता खूप सारी मी बनवून ठेवली आणि ती तशीच राहिलेली आहे. तर म्हणलं पिठी साखर टाकावी, झटपट जे आहे ना लिंबू पाणी म्हणून तयार होईल, कारण आपण मोठी मोठी साखर टाकली ना त्यामध्ये विरघळण्यामध्ये भरपूर वेळ जातो. आणि वैष्णवी म्हणत होती मावशी आपण जिरे टाकून बनवूया. तर हो, जर आपल्याला ऊन लागलं किंवा झळा वगैरे लागल्या तर त्यावेळेमध्ये आंबा गरम करून आपण या पाण्यात टाकू शकतो. जिरं वगैरे जे आहे ना ते वाटून टाकलं तरी पण झळ कमी होते, गरमी कमी होते असे म्हणतात, उष्णता कमी होते. तरी पण आता इकडं गूळ आंबा हे काही मी नाही टाकलेलं, फक्त लिंबू रस आहे आणि साखर मी टाकणार आहे. तर यामध्ये जिरं पण वाटून टाकलं तर छान टेस्ट येतो आणि गरमीची उष्णता आपल्या शरीरात असते ते पण कमी होते यानं. तर वैष्णवी इकडं जिरे वाटून दिलेले आहे, जिरे पण टाकायचे. परत दिनेशला इकडे जमतच नव्हतं, पूर्णपणे रस निघत नव्हता, तर मी एक वेळा <laughs> ते रस पूर्ण काढून दिलेला आहे. करायला सुरुवात तर करतात पण ते कंप्लीट होत नाही यांचं, काहीतरी काही काहीतरी गोंधळ असतो. पूर्ण खाली बघू शकता तुम्ही रस रस केलेला आहे, बिया आणि ते वरचे टरफलं सगळं पूर्ण किचन काउंट आत्ता स्वच्छ केलेलं होतं, आणखीन परत हे मुलं असं केलेलं आहेत. तर असं आता नंतर करणार आहे. अगोदर मी लिंबू पाणी ह्या दोघांना बनवून देते, मी पण घेते, म्हणजे गरमी खूप आहे, दगदग खूप आहे, काहीतरी गार असं खावं वाटतं आणि तसं तर लिंबू पाणी आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. तर इकडे हे साला सगळ्या काढून मी लगेच जे आहे ना कचऱ्याचं बकेट त्यामध्ये टाकलेले आहेत, कारण किचनमध्ये खूप कचरा कचरा वाटतो. जिरे पण इकडे छान वैष्णवीने बारीक केलेले आहेत आणि बघू शकता खूप सारा लिंबाचा रस इकडे दिनेशनं काढलेला आहे. तर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलं आणि इकडं गार पाणी न घेता मी हंड्यातलं पाणी घेतलेलं आहे, कारण का दिनेशची तब्येतही ठीक नाही, वैष्णवीची ठीक नाही, त्यामुळे गार पाणी दोघांनाही मी नाही देत. हंड्यातलंच पाणी यामध्ये टाकलेलं आहे. परत मी पिठी साखर टाकलेली आहे, जिरे पावडर टाकलेलं आहे, छान मिक्स करून घेतलं. आणि इकडं हे ग्लास घेतलेले आहेत काचेचे आणि यामध्येच मी हे जे आहे ना लिंबू पाणी ते घेतलेलं आहे सगळ्यांसाठी. शोधाशोध काही केलेली नाही, म्हणजे शोधून घेतलं तर ते जिरे जे आहेत ना ते चाळणीतच राहतात, म्हणून मी म्हणलं अशाच प्रकारे घेऊया, घेतलेला आहे. तर तुम्ही कसला वेट करता या. तर मग अशा गरमीमध्ये छान असं गार तर नाही आहे, नॉर्मलच आहे, <laughs> पण लिंबू पाणी आहे, लिंबू सरबत आहे, छान असतं. गरमी जी आहे ना आपल्या शरीरातली उष्णता कमी होते यानं, तर प्यायला या सगळेजण घेतलेला आहे. दिनेश काय करत आहे तर ते लिंबू गाळणी जे आहे ना ते व्यवस्थित नाही आहे, थोडंसं इथं जे आहे ना व्यवस्थित रस गळत नाही, तर त्याला ते काहीतरी करत आहे, म्हणजे पकड घेतलेला आहे, हातोडा घेतलेला आहे, त्याला बडवायचं काम करत आहे, काहीतरी काही उलाढाला करत असतो. तर इकडं मी घेतलेलं आहे, फॅन ऑन केलेलं आहे, खूप गरमी आहे. दिनेशला पण म्हणते अगोदर पिऊन घे, नंतर तुला काय करायचं आहे करत बस, तरी पण ऐकत नाही. बघू शकता हातोडा घेतलेला आहे आणि एक ते काय छन्नीसारखं घेतलेलं आहे, त्याच्यावरती ठेवून बडवायचं काम करत आहे. परत इकडं रसना वगैरे घेतला आम्ही, म्हणजे रसना काय काही नाही, लिंबू पाणी लिंबू सरबत आम्ही पिलेला आहे. परत वैष्णवीला करमत नाही, काहीतरी करत असते, तर ते जे आहे ना काहीतरी काही काहीतरी काही उलाढाला करतच असते. तर सोफ्याच्या जे गाद्या आहेत ना सगळ्या काढलेल्या आहे, काढून त्याला उलटपलट दिनेश सांगत आहे की ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे, पण नाही तिला समजत. एक वेळा असं ठेवते, एक वेळा असं ठेवते. दिनेश म्हणतो ते पलटून ठेव, पण तिला समजत नव्हतं. अशी धिंगामस्ती दिवसभर या दोघांची चालू असते, कुठल्या तरी कुठल्या गोष्टीवरती चर्चा किंवा वैष्णवी काहीतरी काढते आणि नंतर ते व्यवस्थित ठेवत नाही. दिनेश बसला जागी तिथंच ओरडाओरडीचं काम करत असतो. तर झालेलं आहे, तर व्यवस्थित ते सगळं लावलेलं आहे. परत कवर पण अंतरलं आणि इकडे दिनेश झोपलेला आहे मांडीवरती आणि वैष्णवी काय करते बघू शकता तुम्ही. तर त्याचे जे केस आहेत ना, म्हणजे त्याला झुट्टू घालत आहे छोटूसा, बघितलेला आहे तुम्ही अशा प्रकारे, म्हणजे केस कट करून आला पण टाळूवरती बघू शकता किती केस ठेवलेले आहेत. तर वैष्णवी म्हणत आहे इतके सारे केस का ठेवलेले आहे तू, तर त्याला झुट्टू घालत आहे छोटा असा विचरून विचरून. तर मुलींचे काहीतरी वेगळेच नाद असतात. तर बसल्या जागी असे कामं यांचे <laughs> चालू आहेत. तर आता आम्ही आलेलो किचनमध्ये, म्हणजे ओट टाकायला आणखीन आम्ही गेलो नाही. टायमिंग सांगितलं तर 5 वाजलेले आहेत इव्हनिंगचे. तर हे आलेले जेवण करायला, जेवण करून झोपलेले आहेत. कधीच दुपारच्या वेळी झोपत नाही ते, पण आज का झोपले, बाबांचा वेट करत आहेत. बाबा चिचोंडीहून निघालेले आहेत, म्हणत होते वलांडी का, हां वलांडीला आलेले आहेत. आता वलांडीहून इकडे येण्यासाठी तिकीट काढलेले STमध्ये बसलेले आहेत. तर बाबा येजूपर्यंत हे झोपलेत, कारण गरमी खूप आहे आणि रात्री पण व्यवस्थित झोप यांची होत नाही. रात्री येणं 12-1 वाजता, सकाळी उठणं 5:30ला, कधी 6ला, मग अशा प्रकारे होत असतं. त्यामुळे म्हटलं थोडासा झोप घ्या, तोपर्यंत आम्ही इकडे याची तयारी करत आहे. आणि वैष्णवीला भांडे जे आहेत ना ते रॅकला लावायला सांगितलेले आहे. आज आरत्या पण मी घासलेल्या आहेत, तर आरत्या घेऊन खेळ चालू होता तिचा. तर मला सगळं जिथल्या तिथे ठेवून दे, तोपर्यंत मी हे याचं जे आहे ना सामग्री मी थोडंसं भाजून घेते, म्हणजे लाईट वगैरे गेली की मग सगळं जिथल्या तिथं राहतं.
आणि खूप सारी भांडी धरलेले ते. खोबरं एका ठेवलं कट करून, खारीक एका ठेवलं, परत बदाम आहेत, डीक आहे, सगळं एकेका प्लेटात काढून ठेवलेले आहे आणि खूप स्पेस धरलेले आहे. तर एक वेळा हे हेच बनवलं आणि एकाच डब्यामध्ये ते व्यवस्थित राहतं. परत जितके भांडे झाले ते सगळे गोळा करून आपल्याला क्लीन करता येतं. म्हणून म्हणलं जोपर्यंत बाबा येत आहेत तोपर्यंत मी हे याचं जे आहे ना ते भाजून घेते. भाजायची आपल्याला गरज पण नाही, आपण असंच वाटू शकतो. पण खारीक जे आहे ना थोडेसे सक्त असतात, व्यवस्थित वाटले जात नाहीत. थोडंसं गरम करून घेतलं, तुपामध्ये परतून घेतलं ना तर व्यवस्थित ते वाटले जातात. म्हणजे थोडंसं जड असतात हे दळण्यासाठी. म्हणून मी इकडं तूप घेतले 2 ते 3 चमचे. कढईमध्ये मी इकडं जे कट केलेले खारीक आहेत ते टाकले पूर्णपणे आणि व्यवस्थित परतून घेत आहे. आणि इकडं आणखीन काय काय सामग्री आहे आपल्याला याच्यामध्ये टाकण्याची ते पण मी काढून घेतलेले आहे. तर बदाम आहे, डीक आहे, ते पण तळून घ्यायचं आहे. बदाम आपल्याला काही करायचं नाही, जशाला तसं टाकायचं आहे, फक्त डीक तळून घ्यायचे आहे मला. आणि खोबरं वगैरे ते पण आपल्याला काही करायचं नाही, जशाला तसंच आपल्याला बारीक कट करून वाटून घ्यायचं आहे. तर इकडं वैष्णवी आणि दिनेशचं चालू आहे, कानामध्ये सांगून घेतात, काहीतरी गोष्टी त्यांच्या चालू असतात. तर असं इकडं डीक जे आहे ना 2 छटाक मी पूर्णपणे आणायला लावलेली आहे, ते पण प्लेटात काढून घेतली. आणि जसं तुपात आपण परतून घेऊ ना तशी व्यवस्थित फुलली जाते ते. तर इकडं बघू शकता खारीक पण व्यवस्थित मी हे करून घेतलेलं आहे. आणि दिनेशला म्हटलं तोपर्यंत खोबरं वाटून घे, कारण लाईटचं नक्की नसतं आणि वारकावर पण सुटलेलं आहे. थोडीशी हवा जास्त सुटली की लाईट जाते आणि गेल्यानंतर लवकर येत नाही. तर बघू शकता इकडे दिनेशनं खोबरं जे आहे ना छान व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. जे चटणीचं भांडं असतं ना ते घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जे खोबरं आहे छान व्यवस्थित बारीक होतं आणि खारीक पण बारीक होतात. तर दिनेश इकडं खोबरं बारीक करत आहे तोपर्यंत खारीक पण मी व्यवस्थित परतून घेतलेले आहेत कडक होईपर्यंत आणि ताटात काढूया. गार झाल्यानंतरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत बाबा पण आलेले. तर आता आम्ही गावाकडे जायला निघणार आहोत. हे सगळं अर्धवट काम राहिलेलं आहे. तर दिनेशला म्हटलं थोडंफार तू वाटण करून ठेव, कारण लाईटचं एक नक्की नसतं आणि मी येईपर्यंत खारीक पण गार होणार आहे. ते एक वेळा गार झालं की मग परत मला भाजावं लागेल, ते व्यवस्थित वाटणार नाहीत. तर दिनेश येईपर्यंत थोडंफार वाटून ठेवेल, तोपर्यंत मी जाऊन येते, कारण 6 वाजता जे आहे ना ओढ द्यायचं ते बंद होतं, म्हणून 5 वाजलेले आहेत आता. आता थोडंसं लवकरच मला जावं लागेल. तर खारीक इकडे गरम करून मी ताटात काढून ठेवलेले आहेत आणि डीक जे आहे ना ते तळून ठेवूनच जाणार आहे. हे घाई गडबड करत आहेत, म्हणत आहेत लेट झालेलं आहे, जाऊया पटकन, पण हे पण अर्धवट झालं माझं काम. तर असो दिनेश येईपर्यंत सगळे हे तयारी करून ठेवेल, मी पटकन जाऊन ओट देऊन येते. तर इकडे बघू शकता मी ओट देऊन आलेली आहे आणि येईपर्यंत दिनेशनं खोबरं, खारीक, डीक आणि बदाम हे सगळं बारीक करून ठेवलेलं आहे. फक्त मिक्स करायचं काम आहे. साखर पण बारीक दळून ठेवली, पिठी साखर आहे. तर सगळं मिक्स करून डब्यात भरून ठेवते आणि दररोज सकाळी अर्धी वाटी सगळ्यांना खायला द्यायचं. खूप छान असं शरीराला. तर नक्की बनवून ठेवा, मुलांना द्या, कमजोरी दूर होते. आपण पण खाल्लं तर खूपच छान आहे. तर असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर इकडं बघू शकता सगळं मिश्रण मी एकत्र केलं आणि पॅक बंद डब्यात ठेवायचं आहे आपल्याला, कारण यामध्ये एकही मुंगी गेली की ते मुंगी काढणं खूप कठीण होतं, म्हणून मी डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे अशा प्रकारे. तर असो ताईंनो, बाय बाय, टेक केअर सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, नक्की लाईक करा.